नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 13,782 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 2450 क्विंटल. किमान दर 2400 रुपये, कमाल दर 2745 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आहे 3150 क्विंटल. किमान दर 1100 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2150 रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे 7515 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आहे 22 क्विंटल. किमान दर 1800 रुपये, कमाल दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2350 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी. आवक आहे 77 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये.